या धाराशिव येथील मान्यवर साहित्यिकांचा सत्कार करावा या उद्देशाने मी प्राध्यापक उन्मेष शेकडे लातूर ढाळेगाव इथून आलेलो आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर शरद गोरे सरांनी नियुक्तीची पत्र मान्यवरांना दिलेली आहेत आणि धाराशिवमध्ये ही चळवळ प्रारंभापासून साहित्याची गतिशील आहे. जास्तीचं अधिक न बोलता मी प्रथमतः या सत्कार समारंभाच्या कार्यक्रमामध्ये धाराशिवचे प्रामुख्यानं संघटक शेळके साहेब जे आहेत त्यांचा सत्कार व्यक्तिशः एक कवी, कलाकार आणि महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डचा पुस्तकाचा जो सन्मान शाळेची पाखराला मिळाला ते पुस्तक त्यांना देऊन आणि पुष्पहार घालून त्यांचा व्यक्तिशः सत्कार करत आहे. यानंतर याच धाराशिवचे सुपुत्र, महाराष्ट्रभर मी पाहतोय, पुण्याला, कराडला समय संघर्षचे या न्यूज चॅनलचे धडाडीचे पत्रकार आणि संपादक यांची धाराशिव जिल्हा प्रसिद्धी प्रमुख म्हणून निवड अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेच्या राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य डॉक्टर शरद गोरे सरांनी केलेली आहे. त्याबद्दल त्यांचा मी प्राध्यापक उन्मेष शेकडे पुष्पहार घालून आणि शाळेची पाखरं हा ग्रंथ देऊन सत्कार करत आहे. याच भूमीचे, धाराशिव भूमीचे सुपुत्र, पुण्यापासून दिल्लीपर्यंत सतत काव्य चर्चेमध्ये उत्सुकतेनं सहभाग नोंदविणारे साहित्य रसिक सन्माननीय आमचे मित्र डी.व्ही. कुलकर्णी साहेबांचा सत्कार पुष्पहार घालून मी या ठिकाणी करतो आहे. याच भूमीचे सुपुत्र, साहित्याचे रसिक, साहित्य चळवळीमधील कार्यकर्ते भगवानराव भोर साहेबाचा सत्कार पुष्पहार घालून या ठिकाणी मी करतो आहे. प्राध्यापक उन्मेष शेकडे मी स्वतः करत आहे.
नमस्कार.
नमस्कार. सध्या लातूरहून प्राध्यापक उन्मेष शेकडे सर आलेले. त्यांचा शाळेची पाखरं हा कविता संग्रह कराडच्या साहित्य संमेलनमध्ये सिक्कीमचे राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते आणि प्राध्यापक लक्ष्मणराव ढोबळे यांच्या उपस्थितीमध्ये यांचा ते कविता संग्रह प्रकाशित झाला. हा कविता संग्रह जागतिक बालकांच्या मानसिकतेचा शोध घेणारा असा हा कविता संग्रह ठरला आणि म्हणूनच हा महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये त्याची नोंद झाली. त्याबद्दल धाराशिवचे साहित्यिक आहेत, अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे जिल्हा संघटक सुरेश शेळके आहेत, आपले साहित्य रसिक आणि पर्यटक कुलकर्णी सर आहेत. तर त्यांच्या हस्ते आपण पुष्पगुच्छ देऊन शेकडे सरांचा सत्कार करूयात. साहित्य परिषदेचे संघटक सुरेश शेळके यांनी शेकडे सरांविषयी दोन शब्द बोलावे.
शेकडे सर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली ह्या कार्यक्रमासाठी आम्ही पुण्यावरनं रेल्वेमध्ये आमच्या सोबत आले होते आणि सतत ते लिखाणामध्ये व्यस्त होते. त्यावेळेस आमचा परिचय झाला, कारण एकाच बोगीमध्ये आम्ही असल्यामुळं 5 नंबरच्या, आणि ते साहित्य व प्रवास वर्णन वगैरे ह्या सगळ्याच गोष्टी अतिशय प्रामाणिकपणे, म्हणजे ते साहित्याला वाहून घेतलेलं व्यक्तिमत्व, जसो एखादा झरा वाहतो, धबधबा वाहतो, त्या पद्धतीनं त्यांचं लिखाण आम्हाला ते निदर्शनास आलं, दिसलं. आणि म्हणून त्यांनी आज आमच्याकडे येऊन ते त्यांचं छोटेखानी पुस्तक आम्हाला दिलं आणि पुढं ते प्रवास वर्णनाचं दिल्लीची जी वारी आहे साहित्य संमेलनाची, त्याचंही पुस्तक काही दिवसात ते प्रसिद्ध करणार आहेत. त्याबद्दल त्यांच्या प्रसिद्धीसाठी, पुस्तकासाठी हार्दिक शुभेच्छा.
मला काही दिवसापूर्वी आम्हाला दिल्ली येथे जाण्याचा योग आला. मराठी साहित्य संमेलनासाठी दिल्ली येथे आम्ही जात असताना पुण्याहून आम्ही बोगी एकाच बोगीमध्ये आम्ही आणि एकाच कोच कंपार्टमेंटमध्ये आम्ही आणि आम्ही भगवान बोध आणि शेकडे साहेब आणि बालुरे साहेब यांच्याबरोबर जाताना 2 दिवस आणि येताना 2 दिवस अशा पद्धतीने आम्हाला त्यांचा आम्हाला सहवास लाभला. त्यामुळे आम्ही खरं आम्ही आमचे भाग्यवान समजतो आम्ही. तर मग आणि शेकडे सरांचा एक म्हणजे त्यांचा हे होता की म्हणजे त्यांनी नेहमी नेहमी त्यांनी म्हणजे म्हणजे लिखाणामध्ये व्यस्त असायचे. आम्ही म्हणायचो काय लिहितात हे, तर ते म्हणायचे हे जन्म म्हणजे एखाद्या कादंबरीचं मूळ आहे म्हणायचे, हे उगम इथून होत असतो. त्यांनी प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळी जवळजवळ 24 तासापैकी 18 तास तर लिखाणातच असायचे ते. त्यामुळे आम्हाला त्यांचं फार कौतुक वाटायचं ते.
आणि त्याच्यामुळे त्यांनी उत्कृष्ट लिहिता लेखन म्हणजे प्रवास वर्णन तरी म्हणले मी आमचं तयार आहे आता. म्हणजे आता एक एक म्हणजे तयार करून त्यांनी आता ते पूर्णत्वास तयार तयार करायला लागले आहे ते. ते झाल्यानंतर आम्हाला त्याची एक एक परत देणार आहे ते. आणि तसंच त्यांनी आम्हाला म्हणजे ना जे ना शाळांची पाखरं ही जी पुस्तक आम्हाला सर्वांना एक एक परत त्याची भेट दिली आहे. आणि शाळांची पाखरं व माननीय प्राध्यापक उन्मेष शेकडे यांच्या काव्यसंग्रहाची नोंद महाराष्ट्र बुक ऑफ रेकॉर्डमध्ये गेल्या ऑगस्ट 25 मध्ये झाली. हे एक म्हणजे कौतुकाची बाब आहे. एकूणच महाराष्ट्र राज्य व मराठी साहित्य साहित्य बाल साहित्याची ही गौरवाची बाब आहे. धाराशिव येथे साहित्य शाळांची पाखरं हा काव्यसंग्रह अखिल भारतीय मराठी साहित्य परिषद धाराशिव येथील पदाधिकाऱ्यांना देऊन सत्कार केला. उन्मेष शेकडे येथे आले आणि आमचा सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.